डिजिटल मीडिया बदलत्या युगातील प्रभावी माध्यम. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेत अध्यक्ष अब्दुल कदीर बख्श तर उपाध्यक्षपदी सचिन वाघे यांची नियुक्ती. डिजिटल मीडिया क्षेत्राच्या वाढत्या प्रभावाला अधिक बळकटी देण्यासाठी आणि पत्रकारांना त्यांच्या हक्कासाठी संघटित करण्याच्या उद्देशानं डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र अंतर्गत हिंगणघाट तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. हिंगणघाट येथील के जी एन हॉल इथं संपन्न झालेल्या एका विशेष समारंभात नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या निदर्शनाखाली व राज्य समन्वयक इक्बाल शेख यांच्या मार्गदर्शनात हिंगणघाट तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. संघटनेच्या माध्यमातून डिजिटल मीडिया पत्रकारांना त्यांचे हक्क आणि अधिकार मिळवून देण्यासाठी तसेच पत्रकारितेच्या क्षेत्रात सशक्त नेटवर्क उभारण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. हिंगणघाट तालुका कार्यकारिणी जबाबदारीची नवी धुरा. संघटनेच्या हिंगणघाट तालुका कार्यकारिणीत पुढील पदाधिकारी निवडण्यात आले. अध्यक्ष अब्दुल कदीर बख्श, उपाध्यक्ष सचिन वाघे, जावेद पाशा, कार्याध्यक्ष आसिफ कुरेशी, सचिव करीम खान पठाण, सहसचिव मंगेश लोखंडे, कोषाध्यक्ष प्रज्योत लिहितकर, सहकोषाध्यक्ष आसिफ मलनस, प्रसिद्धी प्रमुख राहुल दारुणकर, संघटक सय्यद जाकीर, कार्यकारिणी सदस्य अश्विन बोंदाडे, शेख फैमुद्दीन, निखिल ठाकरे, सलीम शेख, विलास नवघरे आदी. डिजिटल मीडिया बदलत्या युगाची प्रभावी माध्यम. आजच्या डिजिटल युगात डिजिटल पत्रकारितेची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. डिजिटल मीडियाचा प्रभाव सर्व क्षेत्रांवर दिसून येतो. अशा परिस्थितीत डिजिटल पत्रकारांच्या समस्या सोडवणे आणि त्यांना त्यांच्या हक्कासाठी संघटित करणं हाच संघटनेचा मुख्य उद्देश आहे. या संघटनेच्या माध्यमातून डिजिटल मीडिया संपादक व पत्रकार त्यांचे हक्क मिळवण्यासाठी आणि माध्यम क्षेत्रात सक्षम भूमिका बजावण्यासाठी एकत्र येणार आहेत. संघटनेच्या पुढील वाटचालीकडे लक्ष. या नवीन कार्यकारिणीसह स्थापनेसह डिजिटल मीडियाच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या संपादक आणि पत्रकारांना अधिक बळकट करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. पत्रकारांच्या हितासाठी संघटना सातत्यानं कार्यरत राहील आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सामूहिक पातळीवर प्रयत्न केले जातील. Bureau reporter Harshali Satghare, Navswarajya news, प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.